राम राम सर्वांना. कोकण एक स्वर्गनगरी हा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर अशा प्रकारे सर्व मोसम हा क्लिअर झालेला आहे. पाऊस हा पूर्णपणे रत्नागिरी भाटे बीच परिसर, तर ह्या ठिकाणी पूर्णपणे पाऊस गेलेला आहे. हे सकाळचं दृश्य आहे. इथून पुढे मच्छीमारी पण सुरू झालेली आहे पाऊस गेल्यामुळे. मच्छीमारीचा बोटी पाऊस गेल्याने समुद्रात जाऊन आपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्याला उपलब्ध करून देतात. सुंदर असा निसर्ग रत्नागिरीला लाभलेला आहे. तर आता तुम्ही टूर प्लॅन करत असाल तर हा मोसम अतिउत्तम मानला जातो. तुम्ही नक्की इथून पुढे टूर प्लॅन करण्यास आला तरी काही हरकत नाही. पूर्णपणे पाऊस गेलेला आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या बोटी मासे पकडण्याचे काम करतात. सुंदर निसर्ग. कोकण एक स्वर्गनगरी पुन्हा एकदा आपल्या सेवेसाठी हजर. धन्यवाद. बघा हे सुंदर निसर्ग.